प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळातंश नमः पार्वती पते हर हर छत्रपती संभाजी महाराजांचा.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर जय भवानी, हर हर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारत माता की. छत्रपती
शिवाजी महाराज की, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा, श्रीमंत छत्रपती संभाजी राजेंचा. अरे हर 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 हर. काही संघटना त्यांचा नावाचा वेगळा अर्थ लावून एकेरीवर येऊन त्यांच्या नावाची संघटना स्थापन करतायत. त्याचाच एक भाग म्हणून संभाजी ब्रिगेड ही संघटना आहे. संभाजी ब्रिगेड ही संघटना आहे, त्या संघटनेनं कुठला विचार करून संभाजी म्हणून नाव दिलं की अरे ज्या संभाजी राजेंनी 100 लढाई जिंकल्या, तुमच्या हिंदूंना महाराष्ट्रामध्ये मोठं स्वातंत्र्य दिलं, अशा लढाई जिंकून स्वतः 32 वर्षाचा असताना शहीद झाले, अशा संभाजी महाराजांना तुम्ही संभाजी म्हणणार? आहे का तुमची कुवत महाराजांना संभाजी म्हणण्याची? संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आम्ही स्वाभिमानाने नाव घेतो, कारण त्यांनी आम्हाला या महाराष्ट्रामध्ये जगण्याचा अधिकार दिलेला आहे. शिवाजी महाराजांनी आम्हाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्या दोघांच्या मुळे आज आम्ही स्वाभिमानानं आपला कॉलर टाईट करून या महाराष्ट्रामध्ये जगतोय बंधूंनो. नाहीतर आपली अवस्था काय झाली असती विचार करा की 350 वर्षापूर्वी जर हे बापले तुमच्या हिंदू धर्मासाठी जर लढले नसते तर आज आपली अवस्था काय असती? तुम्ही जरा शिवाजी महाराजांचा खंड वाचा, छत्रपती संभाजी महाराजांचा खंड वाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला जर डोळ्यात पाणी येण्यासारख्या गोष्टी असतील की सर्वसामान्य हिंदूसाठी त्यांनी काय केलेलं आहे.
मग काटे अण्णांनी काय वाईट करतायत की संभाजी नुसतं नाव ब्रिगेडला दिलं तर ते नाव नको आहे, छत्रपती संभाजी महाराज असं नाव द्या. आणि ते जर तुम्हाला जमत नसेल तर हे नाव संभाजी ब्रिगेडचं रद्द करा आणि तुम्हाला ज्या पद्धतीनं वाटेल त्या पद्धतीनं दुसरं नाव ठेवा.
अण्णाने उचलून धरला आणि ती बिडी बंद केली. क्षुल्लक वाटणारी गोष्ट इंग्रजाच्या काळापासून काँग्रेस राजवटीमध्ये स्लो पॉइझन म्हणून हिंदूंच्या मनात बिंबवलेला आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी हाच प्रश्न उचलला. शिवसेना, भाजप, राजकीय पक्षाशी मला देणं घेणं नाही, पण हिंदुत्व म्हणून जे पुढे आले सातारमध्ये आणि सातारमधल्या वेगवेगळ्या इमारतीमध्ये देवदेवतांचे फोटो लावले गेले होते, जिथं लोकांनी कोपऱ्यामध्ये थुंकू नये, ते एक स्लो पॉइझन होतं. पण ते मनात घेऊन त्याच्यावर पावलं उचलली आणि प्रत्येक कोपऱ्यातील ते देवदेवतांचे असलेले फोटो काढले गेले. क्षुल्लक वाटणारी गोष्ट स्लो पॉइझन हळूहळू एवढं बिंबवलं गेलं की सर्व धर्म समभाव ही भावना त्याचमुळे रुजली गेलेली आहे. शेवटी पुन्हा एकदा अण्णांचा अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. आज या ठिकाणी आपण ज्यासाठी जमलो आहोत त्यासाठी पहिलं दीपक अण्णा काटे यांचे मी आभार मानते की याच्यामध्ये आमचा एक खारीचा वाटा असेल आणि त्यांनी जी संकल्पना आणलेली आहे किंवा त्यांनी जे आज मोर्चा आपण करतोय त्या मोर्चाचा एक विषय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संभाजी ब्रिगेड म्हणताना पण मला अवमान वाटतोय की महाराजांना आपण एकेरी हाक मारतोय, तर तो संभाजी ब्रिगेड हे न ठेवता छत्रपती संभाजी ब्रिगेड असं ठेवा किंवा त्यांच्या संघटनेचं नाव जे काय आहे ते बदलून टाका. यासाठी त्यांचा हा संघर्ष आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी नगरसेवक विजय काटवटे, अयोध्या फाउंडेशन साताराचा संस्थापक. आज आपण इथं सर्वजण जमलो आहोत की संभाजी ब्रिगेड ही एक संघटना आहे, जी संघटना प्रत्येक वेळेस आपल्या हिंदू धर्मातील जे थोर पुरुष आहेत त्यांच्याबद्दल काही चुकीचे संदर्भ समाजामध्ये पसरवणे आणि चुकीचे संदर्भ देऊन समाजामध्ये, आपल्या हिंदू समाजामध्ये भांडणं लावणे. खरं तर एक नाही, ह्या संघटनेचं नाव धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असं त्यांनी ठेवावं. ज्या हे जे संघटनेचं नाव आहे संभाजी ब्रिगेड म्हणून ज्या अधिकाऱ्याने दिलंय, म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांनी ज्यांनी हे नाव दिलंय, खरं तर मला अण्णांना एक विनंती करायची आहे की ज्या शासकीय अधिकाऱ्यांनी हे नावं दिलेत संभाजी बिडी, संभाजी ब्रिगेड, ह्या अधिकाऱ्यांना आपण काळं फासलं पाहिजे. कारण हे अधिकारी जे असतात ना त्यांच्या हातात असतं सगळं. आपण कुठलंही फाउंडेशनचं नाव, कुठलंही संस्थेचं नाव किंवा दुकानाचं नाव ह्याला आपण एका धर्मादाय आयुक्ताकडे जातो आणि धर्मादाय आयुक्त हे नाव आपल्याला देतं, त्यांची परमिशन लागते आपल्याला नाव घेण्याची. मग ह्यांनी ज्यावेळेस अर्ज केलाय तिथल्या धर्मादाय आयुक्ताचा जो आयुक्त किंवा जो अधिकारी असेल त्याला कळलं पाहिजे होतं की बाबा हा एकेरी उल्लेख होतोय. म्हणजे जे थोर पुरुष आहेत, नुसतंच आपलं संभाजी महाराज नाहीत, छत्रपती शिवाजी महाराज नाहीत किंवा छत्रपती संभाजी महाराज नाहीत, तर थोर पुरुष आहेत आपले, जे जे थोर पुरुष आहेत त्यांच्या सर्वांच्या नावाला जर का कोणी एकेरी अक्षराने उल्लेख करत असेल तर त्याचा खरं निश्चय केला पाहिजे आणि त्या अधिकाऱ्याला पहिलं काळं फासलं पाहिजे. यानंतर अण्णा एक विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी एकेरी उल्लेख असणारे नामफलक आहेत, ज्या ज्या दुकानावर आहेत, संस्थेवर आहेत, नुसतं ह्या एकच नाही तर जिथं जिथं थोर पुरुषांचा अवमान होतोय अशा ठिकाणी सर्व ठिकाणी एक नाही त्यांना फलक काढायला लावावे आपण, आणि नाही काढले त्यांनी फलक तर त्या फलकांना आपण काळं फासलं पाहिजे. आणि ते जे अधिकारी आहेत ज्यांनी आयुक्तांनी किंवा अधिकाऱ्यांनी परमिशन दिलंय त्यांना काळं फासलं पाहिजे. ह्याच्या पुढं अण्णा एक विनंती आहे की आपण खरंच ताकदीने आणि ॲग्रेसिव्ह आता मोर्चा घेऊया. आपण हो शांततेत मोर्चा आणलाय, पुढच्या वेळेस आहे की नाही थोडंसं आहे की नाही आपण ॲग्रेसिव्ह येऊया. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. रामकृष्ण हरी. आज जगाच्या पाठीव ज्यांचा आदर्श घेतला जातो असे आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख कुठेतरी आपल्या मातृभूमीवर, आपल्या मायभूमीवर जिथं छत्रपतींचा जन्म झाला तिथं जर त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख होत असेल तर ही महाराष्ट्रासाठी खूप निंदजनक बाब आहे. आपल्या सगळ्याला माहित आहे की आज जगाच्या म्हणजे देशाच्या बाहेर देखील छत्रपतींना दैवत मानलं जातं आणि जिथं छत्रपतींचा जन्म झाला त्या महाराष्ट्रात जर छत्रपतींच्या नावानं एकेरी उल्लेख करून जर संघटना चालवली जात असेल तर ही आपल्यासाठी खूप अपमानजनक गोष्ट आहे. खास करून जे छत्रपतींचं मावळं आहे आपण त्यांच्यासाठी तर लाजिरवाणी गोष्ट आहे की आपल्या राजाचा अवमान आपल्या समोर रोज वेळोवेळी केला जातो आणि आपण काहीही करू शकत नाही. काल म्हणजे आपण जर खऱ्या अर्थाने पाहिलं तर ज्या पद्धतीनं संभाजी ब्रिगेड संघटना या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे, तर त्यांचं पहिलं कार्य तर हीच आहे की इतिहासाची मोडतोड करणं आणि इतिहासाचं विद्रुपीकरण करणं. आजपर्यंत संभाजी ब्रिगेडने जे कार्य केलेलं ते आपल्या सगळ्याला माहित आहे, पण अजून मी तुम्हाला एक रिमाइंडर म्हणून सांगतो की संभाजी ब्रिगेडने ज्या ज्या वेळेस त्यांचा राज्यस्तरीय मेळावा लावलाय, राज्यस्तरीय अधिवेशन घेतले, त्या त्या वेळेस त्यांच्या मेळाव्यामध्ये कोणीतरी एक, जसं तो महानवर असेल, जसं तो बनबरे असेल, यांनी नेहमी आपल्या देवी देवतांवर किंवा आपल्या फ्रीडम फायटर म्हणजे ज्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं प्राण घालवलंय अशा व्यक्तींवर नेहमी हल्ला केलेला आहे. हल्ला म्हणजे शाब्दिक हल्ला. असं काहीतरी वाचाळ बोलायचं की जेणेकरून त्यांनी त्यातून हिंदूंच्या भावना दुखवल्या जातील. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं संघटना सुरू करायची आणि कार्य कुठलं करायचं तर अधर्माचं करायचं, कार्य कुठलं करायचं, साथ कुणाला द्यायची तर अधर्माला द्यायची. म्हणजे खऱ्या अर्थानं आज ज्या पद्धतीनं आपल्याला त्या गोष्टीची चीड यायला पाहिजे की अफजल असेल, औरंगे असेल, यांनी महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने कशा पाय पाऊल ठेवलं तर आपल्या छत्रपतींना मारण्यासाठी पाऊल ठेवलं, आपलं स्वराज्य उद्ध्वस्त करण्यासाठी पाऊल ठेवलं. आणि ज्या पद्धतीने ते आले, जसे आले तसे त्यांनी ज्या ज्या गावं लागतील गावाच्या गाव, शहराच्या शहर, मंदिराच्या मंदिरं उद्ध्वस्त केली आणि इथं येऊन आपल्या आया बहिणींची इज्जत लुटली. खऱ्या